झोपून आशा चालत राहतो, गाडून टाक भीती. पायी फुफाटा गुतल काटा, दिसल वाट तुझी. हो, झोपून आशा चालत राहतो, गाडून टाक भीती.
मित्रांनो, प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या युवकाच्या जीवनात एक ना एक परी ही येतच असते.
जडला जीव तुझ्या या जीवावरती झाला पुरता रंग. चुकला धोका कसा काळजाचा ग धडका वाढे संग.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही या युवकाने कशा प्रकारे त्याच्या प्रेयसीच्या नादात आपली एक वर्षाची मेहनत वाया घालवली. आता बघू पुढं काय होते.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला, झुंजार होनी ललकार आसमानाला. लावून कपाळी.
माती, घे झेप क्षितिजा पाठी. हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जिंकलो भी काट्याच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीने दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई.